नमस्कार, मी उमेश जानराव, शुभम ॲग्रो यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आपल्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. तर आपण व्हिजिटसाठी आलो होतो या प्लॉटवरती. तर बघू शकता हा किती हिरवागार प्लॉट आहे, पण तरीसुद्धा याच्यावरती काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर तोच प्रॉब्लेम आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर आपण एक बेट उपटलं होतं, तर त्यावेळी ते आपल्याला असं लक्षात आलं की ह्या प्लॉटवरती निमेटोड आलेला आहे. तर बघा, हे बेट खूप हिरवगार आहे, बरोबर आहे की नाही? असं वाटत नाही आपल्याला का ह्या अद्रकच्या प्लॉटमध्ये काहीतरी अन्नद्रव्याची कमतरता असेल. आणि ज्यावेळेस आपण भरपूर अन्नद्रव्य सोडतो, फेरस सोडतो, झिंक सोडतो, मायक्रोन्यूट्रन सोडतो, पण तरी पण आपला प्लॉट काही सुधारणा होत नाही, तर त्यावेळेस असं समजून घ्यायचं आपण का आपल्या प्लॉटच्या मुळांवरती काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे. तर त्यावेळेस आपण एखादं बेट उपटून बघायचं, चेक करायचं की आपल्या प्लॉटवरती निमेटोड आलेला आहे का नाही. जर कधी आपण सगळे अन्नद्रव्य देऊन सुद्धा जर कधी आपल्या प्लॉटमध्ये हिरवगारपणा, काळोखी, फुटवा, वाढ वगैरे जर होत नसेल तर आपण समजायचं की आपल्या प्लॉटवरती निमेटोड आलेला आहे. आणि हा निमेटोड जो आहे हा जास्तीत जास्त सप्टेंबर ऑक्टोंबर या महिन्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हा येत असतोय. तर आपण हे लक्षणं ओळखून वेळीच आपल्या प्लॉटवरती नाही का तर आपण उपाययोजना करायची आहे. त्यासाठी आपण उपाययोजना म्हणून कार्बोसल्फान, फ्युरी, जे मार्केटमध्ये निमेटोसन, बऱ्याचशा कंपन्यांचे अलग अलग नावाने आलेले आहे. तर आपल्या मार्केटमध्ये जे पण आपल्याला उपलब्ध होत असेल तर ते वापरून आपण याच्यावरती वेळेच उपाययोजना केली पाहिजे. धन्यवाद.